जब तक है जी तब तक तू पी, जब न रहेगा जी तो कौन कहेगा पी. तुझ्या भोवती फिरे भोवऱ्यासारखा, कुत्रा फादव्यामध्ये नवऱ्यासारखा. नाम्या म्हणतात मला, नाम्या. हा सारे गाव पेटवून द्यायची ताकद या नाम्यात आहे. ज्या मायला बघतो सारा गाव पेटून असा शेकत बसतो, शेकत. च्या मायला.
आप्पा.
आओ.
आ, गाय, I, I. लयच उन्हाच्या कार बसलाय.
जरा कुराड शिवटून आणले, दांडा बशिवला जरा निबार.
काय आता कोणाला तोडता दांडा बसून हा?
आता कोणाला बांध बांधूर हे जरा स्वच्छ ठेवावं लागतात बाबा.
हा बर बर, मी पण जरा ताशीत होतो दंड.
हा, तासला का?
हा. तासला.
बर.
झाला जेवण?
जेवण झालं, मगाशीच केलं जेवण.
चुना आहे का?
आता कोणाला लावतो बाबा?
कुणाला लावायचा चुना, आपले आपणच लावून घ्यायचा आहे का?
तुला एक सांग का?
हा.
हे चुना म्हणजे माणसाची अशी तलप आहे.
काय?
ह्याला येळभर भाकर नाही दिली तर माणूस खायचा नाही, पण 4 किलोमीटर पथवर कोण माणूस जर नाही दिसला तर हे चालत जाईन तेवढं, पण चुना आणीन त्याच्याकडून.
हा <laughs>
हा, इतका बिनलाजा माणूस ह्या चुन्यासाठी असतो बघ.
अहो आप्पा, तुमची न माझी दोस्ती ह्या चुन्यामुळे तर टिकून आहे का नाही? द्या मग ट्राय.
अंगाशी. <laughs>
च्या मायला पांड्याने आप्पा लयच गुलू गुलू बोलत बसलेत के. <laughs> सारा गाव पेटवला. आता हे दोघं कशी काय एकमेकाला एवढे गुलू गुलू, ह्यांच्यात ह्यांच्यात काडी टाकतो आणि असं शेकत बसतो. नाही ह्यांचा फांगडा केला तर नावाचा नाम्या नाही. हा, बघतो एकेकाकडे.
खरंय खरंय खरंय.
बर असू द्या, चुन्याचं राहू द्या, जरा दंड थोडा राहिलाय, मी येतो तासून.
बर बर बर, घे आवरून पटकीन काम, मग जाताना सोबत जाऊ घरला. हो.
होय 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 होय.
हा हा.
चालतंय आप्पा.
हा.
फोन आला बघा मला.
बर बर, मी जातो मग. हो.
हो, या बघा घरनं फोन आला.
तुझं आवरून झालं की मला हाक मार तेवढे.
हो हो हो.
हा हा.
पूजा बोल की, काय म्हणते? जेवायला वय? बर बर बर, येतो येतो येतो. चालतंय, ठेवू का ग? थोडा दंड राहिलाय. हा हा, हे काय ह्या इकडं राहिलाय. बर बर बर.
अरे नाम्या इकडं.
अरे पांडा, अरे तू काय करतोय इथं रे?
अरे काय नाही, दंड तासायचा होता.
अरे पांडा, तू ना लय भोळा रे भोळा.
का, काय झालं?
गायवणी गायवणी तू गरीब आणि कोंबडीवणी.
काय?
अरे लय गरीब रे तू.
अरे गरीब हाय कळतंय मला, तुला चपटीला पैसे पाहिजेत का?
अरे पैसा बकळ आहे आपल्याकडे, पैशाची काही कमीच नाही.
मग अडचण काय?
अडचण ते आप्पा आहे कुठे, ते आप्पा तू बोलत होतो ना गुल्लू गुल्लू त्याच्या संग.
काय झालं?
अरे सारा गाव म्हणतोय, अरे आपण 100 टन ऊस काढलाय, 100 टन. हा, आणि तुझा किती रे? आ?
माझा 40 टन गेलाय.
अरे त्याने 100 टन काढला आणि तुझा 40 टन. काय आहे का नाही डोक्यात काही विचार विचार?
हे बघ नाम्या, ते आता त्याचं आप्पाचं कष्ट आहे, माझं कष्ट वेगळं, त्याचं कष्ट वेगळं.
अरे पण ह्यो रस्ता कुणाच्या रानातून जातो सांग बरं?
रस्ता माझ्या रानात जातो.
आणि मग त्याला जायला तू जर वाटच नाही दिली तर तो कशाचा 100 टन काढीन?
अरे नाम्या, तू म्हणतो ते सगळं खरं आहे, पण आप्या माझा मैत्र आहे की, मी त्याला असा कसा आडवील रे रानात नाही जाऊ देणार.
अरे सारा गाव आप्पाच्या नावानं ओद ओद करतोय, तुझं काय? तुझं काय रे? काहीच नाही तुझं. तू असाच असाच राहिला बघ ना, आप्पाचाच गवगवा चाललाय सगळ्या गावात.
सगळं गाव आप्याचा जय जयकार करतंय आणि मला नाव ठेवतंय.
सगळे नाव फू फू करतात, फू फू.
आयला, हे तर माझ्या ध्यानातच नाही की आलं.
हा मग मी कशासाठी ध्यानात आणून देण्यासाठीच आहे मी.
नाम्या, तू म्हणतो ते बरोबर आहे. आता आपल्याला ह्या रानात जाऊच देणार नाही.
अगदी वाघ आहे, वाघ माझा वाघ.
काय पण होऊ देऊ, तू माझ्या पाठीमागं उभा राहा.
हा, मी हे काय हे काय तुझ्या पाठीमागेच आहे मी.
हा, इथं उभा राहा, राह तर जा, थांब जा.
हा हे.
आता येऊ देस त्याला, सांगितो. ह्याच्या आयला, हा लका माझ्या बांधाला बांध, मित्र मित्र म्हणून माझा पार जीव खाल्ला त्याने. असला कसला मित्र असतो? आप्या, ए आप्या,
आयला हे पांड्या मला का आवाज देतो या?
बाहेर निघ हरामखोर, बाहेर निघे डांगरिया.
आला का?
तुझं धोतरच पिवळं करतो बघ, ये तू बाहेर.
त्योक.
ये डांगरी, आजपर्यंत मला वैचून खाल्लं, माझ्या उरावर बसून 100 टन ऊस घालवला.
इकडे.
का रे?
का रे?
हा.
आवाजाव बोलायचं का रे बिरं म्हणायचं नाही.
तुला उन्हाने काय परिणाम झाला काय तुझ्या मेंदूवर? असं का बराळायला लागला? आरो तोर बोलतोय. तुझ्या वयाचा आहे काय मी?
माझ्या वयाचा?
हा.
मग तुझ्या संग भांडणं करा तुझ्या वयाचं व्हावं लागतं का मला? हा.
अरे काय झाले?
डांगऱ्या थेरड्या.
आला का? काय झालं पोरा तुला?
ही जमीन कुणाची?
जमीन आपलीच आहे.
आपली नाही.
मग?
ही तुझी, ही माझी. ही रस्ता जी दिसतोय ती कुणाच्या रानात रस्ता आहे?
अरे आपल्याच आहे रानात.
आपल्या नाही म्हणायचा.
मग?
तुझं तुझं वेगळं आजपासून. मित्र ठीक आहे, मित्र कामापुरतं. मित्र मित्राचा फायदा लय घेतला तो माझा फायदा लकाच. तरी म्हणलं ह्यो माझ्या उरावर कस काय 100 टन जास्त काढतो, माझ्याच रानातनं ऊस नेतो, माझ्याच रानातनं ट्रॅक्टर चालवतो आणि माझ्यावरच वरतोंड करून बोलतोय रे.
ह्याला कोणतरी गुरु भेटलेला दिसतोय गड्या. कोणी शेणा केला रे तुला?
कोणी शाना बिना हात लावायचं काम नाही. माझ्या रानात पाऊल ठेवायचं नाही आजपासून, तुला सांगतोय बघ.
अरे पांडबा, असं का बरळायला लागला येड्यासारखा उगा?
नाही नाही, पांडबा बिनबा काय नाही लका. म्हणजे गावात तुझे बाबा जय जय कारण आम्हाला माग थू थू. हा बघ माझं बघ सगळं कुसळ दिसतंय आणि तुझं कसं टवटवीत हिरवगार आलंय का रे आपिया?
आला का रानात रात्रंदिवस आबत तुम्ही म्हणून आलंय ती. ती का असंच येतं का सांग बरं?
आम्ही काय टाइमपास करा येतो का मग रानात? कशासाठी येतो? जख मारायला येतो का मग आम्ही रानात? हा, आम्ही पण काबड कष्ट करतो ना, आमचं का जास्त येत नाही? हा, तुझा जास्त येतं. तुझा एकमेव रस्ता म्हणजे माझ्या रानात ना. जोपर्यंत तुझा रस्ता बंद करत नाही माझ्या रानात तोपर्यंत तुझं उत्पन्न कमी होत नाही, तू भिकायला लागत नाही. हा.
तुला नीट सांगतो या.
काय सांगतो?
नीट ऐकून घे.
ऐकतोय.
हे रस्ता रस्ता म्हणतोय का नाही, हे मॅच दिलेली जमीन आहे या.
हा.
लय रुबाब हाण नको. तू माझ्या रानात जातो हे ध्यानात ठेव.
ह्याला काय पुरावा, संबंध काय ही जमीन तुझा असण्याचा?
उतारा जाऊन बघ तिथं तलाठी हाफिसला गिनेन गेलेल्या.
कशाचा तलाठी गेला तिकडं उडत?
हा.
ही माझी जमीन आहे.
हे कुऱ्हाडच घालीन पुन्हा जर म्हणला माझी जमीन आणि काय आहे.
हे माझे टाक्यात म्हाताऱ्यात दात सुद्धा दात राहिलं नाही, मसनात जाशील का दांडक्यात.
कुऱ्हाड जर टाकली ना मुंडक्यावर ही बोलाय सुद्धा तोंडात अवसन रचना माकड तोंड्या.
ए जास्त माझ्या नादाला लागू नको, तुला सांगतोय बघ आपिया. हा.
पांड्या आरो तोरो बोल नको पांड्या, नीट बोल जरा थोडा.
काय करशील? काय करशील रे?
काय करशील? हात लावू नको पांड्या म्हणजे तुझ्या बापा मला वाहन उचलतो काय?
हात काय मी पाय पण तुझ्या तर काय आता मग?
वाहन उचलतो काय मला?
अरे मग माझ्या उरावर खाऊन मग मला सांगितलं कोणी काय सांगायचं ते.
हा त्याला येतंय का बोलाय दातीच की जरा जीभ आहे का तोंडात? हा
मला सगळं सांगितलं कोणी काय सांगायचं आजपर्यंत फक्त मित्र मित्र म्हणून गोडा
हा तरीच म्हणलं तुला कोणीतरी गुरु भेटला रे म्हणून बोलतोय, नाहीतर काय टाप आहे माझी बोलाय तुला मुस्काडीत लावीन एक.
भेटला. मला सांगितलं जी काय केलं ते आजपर्यंत मला सगळं सांगितलंय.
हा 100 टन ऊस जातो दातीच का उगवल्या मावळल्या मी रानात खपतो बोंबलत हिंडून येतो कुठं तासभर काम करायला सांगतो बरं. हा
मला काय सांगायचं नाही. माझ्या रानात गावात उचल तुझं, उचल 2 मिनिटं, 2 मिनिटात उचल गावात.
मी उचलत नाही, माझा रस्ता आहे तो यायचा ना हो बाहेर रे माझ्या रानात, माझ्या रानात ना बाहेर हो, तुला आताच सांगतो या.
हे बघ माझं डोकं खाऊ नको, गावात उचल. माझं डोकं खाऊ नको. हे बघ भल्या तुझ काय माझ्या आईला तू जमीन दिली म्हणजे?
तुझ्या आईला मी दिली जमीन. मी दिली जमीन, हे रस्ता मी दिलाय.
काय संबंध?
काय संबंध बघ ना, उतार्या आधी माझं लागतंय का नाही.
अरे काय संबंध माझ्या आईला तू जमीन द्यायचा?
जाऊन ये तिथं, विचार लोकाला ना आईला विचार.
ह्याच्या आईला ह्या म्हाताऱ्याचा लय मोठा घोळ या. तुला आता सुट्टी नाही. अरे तुला आता
तुला सुट्टी नाही, बिकला लावीन तुला. हो ते बी घेईन जमीन.
सुताक सुताक नाही, तू बाहेर निघ.
बाहेर निघ ह्या जमिनीत ना. हे बी नाही, तुझा 40 नाही, तुझा 30 नाही, इथनं बाहेर निघ. चल.
चल चल निघ निघ तू निघ निघ.
ए पांडे, अंगाला हात लावू नको.
ए तू हांगाला हात लावू नको.
तू जेव्हा कुराट घालीन तुला.
चल निघ निघ. कोराट खोक दांड कर तुझ्या तर आईला सक.
लय शहाणपणा करतो का ना माझ्या?
आता तुला आहे ना, आता तुला नाही सुट्टी.
हो नाही हो. आता मारेन का नाही?
तू मला सोड.
हा शहाणपणा कर नको लय.
आप्या आप्या तुला सांगतोय सोड.
कोराट हो, नरड नरड काढीन तुझं.
कुराड नाही माझ्या यात का वाईट नाही कोण. आप्या तुझ्या तर आता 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 तुला आता दंड कस टाकतो बघ आता.
नरड तुला का शहाणपणा करतो काय माझ्या नादी लागतो का आता? हा दांडक टाक.
आता तुझ्या तर आईचा आता तुला सुट्टीच नाही.
तुला सुट्टी नाही बाळ खाऊ माझ्या संग भांडण करतो काय?
म्हाताऱ्या म्हाताऱ्या तुला सांगतो आता.
चल तिकडं.
चांगली पेटलेली दिसते. आता जातो आणि असं आगीत तेल ओततो ना, बघा जाता नामे म्हणतात मला त्या मायला.
म्हाताऱ्या तुला सुट्टी नाही.
अयो पांड्या,
आता तुझा कुऱ्हाडीचा एक घाव दोन तुकडे करणार म्हाताऱ्या. आता हे बघ.
तुला सांगतोय माझ्या नादा लागलो अजून बी.
नादाला नाम्या
हा
पांड्या
नाम्या बरं झालं तू आला.
अयो
पांड्या, आता विषय खलास करून टाक.
विषय खलास खलासच करायचा आता ह्याला.
काठी माझी रे, ह्याला धावतो आता.
अरे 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 आप्पा, एवढं एवढे लेकरू आहे, अरे तुला ऐकत नाही वय रे.
काय
दर दगड आणि टाक खलास करू.
दे रे दगड ह्याला. तुला एका दगडा झोक दगड एका
ए
ए पांड्या,
रट्ट्यात तुला आडवा करेन.
दगड तुला तुला
हा माझ्या नादा लाग नको.
हे घे, दर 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 ही विषय खलास करून टाक.
काय कुऱ्हाड विषय नाम्या तू म्हणतोय म्हणून बघ आता विषय खलास कर.
आला का मला दगड देतोय, ह्याला कुऱ्हाड देतोय.
मी आहे पुढं.
ए तुला सांगतो कुऱ्हाड घालेन बघ तुला सांगतो.
दगड घालेन तुझ्या डोक्यात रक्त बंबळच करेन. हा एक रट्टा दिसतो का ह्याला?
हा माझ्या रानात ना पाऊल बाजूला काढ.
अशी कोच पाडेन का नाही तुला?
नाही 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 तू तुझ्या आईला तुझ्या आता तुला
तू माझ्या रानात आहे तू पांड्या. पांड्या आलं का? आलं का मला?
आता तू मिळाला मिळाला
अयो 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 म्हाताऱ्याला हाणतोय का?
मिळाला.
अयो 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 अयो
सरपंचाला बोलून घे, सरपंचाला बोलून घे. आताच्या आता मला ही पाहिजे सरपंच.
कशाला सरपंच
हा
हाणतोय का?
विषय खलास करून टाक.
विषय अरे थांब सरपंचाला बोलू दे. हॅलो सरपंच.
हा हॅलो, हा मीटिंगमध्ये जरा महत्वाची मीटिंग होती. बरं बरं.
बाटली तरी आणायची किरा.
अरे मग दगडाकडे कोण लक्ष देणार?
हा आप्या तुझं काय खरं नाही.
अरे
अयो
येऊ दे सरपंच, आता येत्याल सरपंच. हा
अरे अरे काय चाललंय?
सरपंच तुम्ही लगेच तुम्ही लगेच आला सरपंच
अरे म्हाताऱ्याला का मारलं इथं? तुमच्याच रानात होतं मीटिंगला.
माझ्या रानात?
हा महत्वाची मीटिंग होती.
हे रे वारे
अरे काय नाही रे,
आला काय?
बाटली सुद्धा नव्हती नेली.
बाटली सुद्धा नव्हती नेली
हा मग दगडाकडे कोण बघणार?
तरी म्हणलं सगळे दगडाचा वास का येतोय. या म्हाताऱ्याला सांगा
काय झालं? काय लागाय म्हातारीची अवस्था करून टाकली तुम्ही? हा हो, उठा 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 उठा.
आलं का हाणते ते वयला का आयो म्हाताऱ्या माणसाला
अरे का मारलेला?
का मारलं?
आयो
ह्या म्हाताऱ्याने माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं. विचारा त्या नाम्याला.
अतिशय बरोबर, लय वाट.
अरे काय पांडा लागा तू, हे नाम्याचं ऐकून भांडणं करताय तू.
मग
अहो सरपंच,
सारं गाव पेटवलं
हाना हाना चांगला हाना नाम्याला.
अरे गाव पेटवलं ह्याने, ह्याला गावात हाकलून द्या चाललं आमचा.
काय केलं त्याने?
अरे माझ्या घरात बी भांडणं लावले ह्यांनी.
कस काय?
माझ्या बायकोला नाही ती लपडे सांगितले ह्यांनी, माझ्या घरात बी भांडणं लावल्यात.
म्हणजे ते भांडण लावतंय का?
हा, आणि तू बी लागा एवढा शहाणा सुरता गडी, त्याचं ऐकून भांडणं करताय तुम्ही.
ए नाम्या इकडे
आणि म्हाताऱ्या माणसाला कशाला मारतो?
मी नाही, मी काय केलं?
इकडे इकडे.
मी काहीच नाही केलं.
अरे इकडे म्हणतो ना.
हा सरपंच साहेब, अरे सरपंच तुमचं लय मोठं आहे हो.
अरे पुढे इकडे पुढे.
हा काय
मला काय, मी काय नाही केलं.
सरपंचाचं काय मोठे?
अरे गावात बी भांडणं लावल्यात तुला.
सरपंच असं मोठं वजन मोठे.
का मोठे काय?
हा का मोठे?
बर
हा सर, माझ्या घरात बी भांडणं लावल्यात.
हा
कुठले नाही ते लपडे सांगितले माझ्या घरात. कुठे लपडे आहे रे?
खरं तीच बोलतो मी.
काय खरं, काय खरं बोलला? हा अरे तुमच्या दोघांची चांगली मैत्री होती.
अहो मी म्हणजे ना सात.
ही कुठे बी जाते, एखाद्या चांगलं चाललं असलं ही तिथं जाऊन शिकत आहे आणि त्यांची भांडणं लावते आणि लगेच दुसरीकडे निघून जाते. असलं ह्याला आपल्या गावात ठेवायचं नाही आज.
अरे
असं करतंय का नाम्या?
हा
अरे नाही, मी काहीच नाही केलं.
बर आप्पा,
नाही गेलं गरीब काय झाप्यावानाची.
आप्पा माझ्याकडनं लय मोठी चूक झाली आप्पा.
अरे देवासारख्या माणसाला तो मारला का पांडा?
सर तू बोल नको मला.
तुला कळाय पाहिजे, शहाणा सुरता माणूस आहे तू. हा तुमची पहिल्यापासून किती मैत्री, एका गांडीने हागायला लागा तुम्ही आणि कुशाला आता भांडणं करायला लागलाय. काय कळतं का नाही तुम्हाला?
माझ्याकडून चूक झाली सरपंच साहेब. कसं आहे, दोघाच्या मैत्रीमध्ये तिसरा जर कोण आला बाडखाव तर दोघाच्या मैत्रीमध्ये तुट पडते ना. ह्या बाडखावाने ते काम केलंय.
अरे ही मिठाचा खडा आपल्या गावात पडलेला मोठला, सगळ्यांचं कुणाच्या गोडी ठेवलं नाही, सारा खरड गेलाय.
मी काय नाही केलं, मी सत्य सत्य बोलतोय.
बर ते सगळं सोडा सरपंच साहेब, हे माग का फिरतंय तुमच्या?
मग मला संडास आलंय, संडास
संडास आले तर जा ना जेवारीमध्ये.
ज्वारीमध्ये नाही, मागच्या सरपंचानी माझं संडास मंजूर केलेलं खाल्लं खाल्लं.
मग खाल्लं संडास खाल्लं?
हा
अरे तुला संडास पाहिजेत ना?
पाहिजे मला संडास.
अरे संडास आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे.
हा सकाळचा रोजचा का
नाही नाही तसं नाही, यांना मंजूर करून देणार रे.
असं वय?
हा
सरपंच साहेब काय का असाना, तुम्ही आज आमचं डोळा उगारलं, आमची मैत्री पुन्हा जागी केली. आप्पा मला माफ करा आप्पा.
त्याचे मिठी मार, त्याला मिठी मार.
आप्पा या
पाय धरा
दुसऱ्याचं ऐकाय बुद्धी काय शेण खाय गेली ते बरं तुझे नाल आहे का?
हे हरामखोराचं काय करायचं आप्पा?
याला धरा पहिलं.
याला गावात हाकलून द्यायचं, तडीपार करायचं आपल्या गावामधून.
मी काहीच नाही केलं.
बघता काय मग सगळेजण ह्याला हाना
काहीच नाही.
धर्याला काठी कुराड घ्यायला आईला ह्याच्या माझी काठी धर कुराड.
ह्या ना, ह्या माझं कुठं गेलं दांडक खोर धरा ह्याच्यात तर आता आयला.
पळू दे मरत तिकडं, चल तू. ना ह्या नालायकांच्या जर पुन्हा नादी लागला ना पांड्या, ह्या कुऱ्हाडीने जीव घेईन तुझा.
आप्पा. हा. नाही आप्पा, माझ्याकडनं चुकलं आप्पा.
हा,
आपली मैत्री अशीच राहिली पाहिजेत.
नालायक हाणतो बरं मला.
शेती कशी करतात तेवढं सांगा मला. हा, म्हणजे माझा पण 100 टन जाईल. हा, या या, तुम्हाला पाचतो पाणी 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 पाचतो या.
हा, अयो, हा पाच.